सम्राटकार कालकथित बबन कांबळे साहेब यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त ठाणे येथील लागू सभागृहामध्ये व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवृत्त न्यायाधीश अनिल वैद्य, प्रमुख उपस्थिती आमदार ठाणे शहर संजय केळकर, आमदार कोकण पदवीधर निरंजन डावखरे, रिपाई राज्य सचिव गौतमभाऊ सोनवणे, आयोजिका नीलिमाताई बबन कांबळे, कार्यकारी संपादक कुणाल कांबळे, कृपाल कांबळे, उल्हासनगर प्रतिनिधी रवींद्र धांडे, पुणे जिल्हा प्रतिनिधी दत्ता सूर्यवंशी, रेडिओ स्टार कवी गायक भगवान थेंडे, भारतीय बौद्ध महासभा पर्यटन प्रमुख तुकाराम गायकवाड, सादिकभाई शेख, सिद्दीक पठाण इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
कांबळे साहेब नसताना माझ्यावर सर्वात जास्त प्रेम करणारे आपण सर्व आहात, पण त्याच्यातल्या काही थोडक्यांची नावं मला म्हणायची आहेत. आता वैद्य साहेब इथे आहेत. मी सगळ्यात जास्त कोर्टाच्या माणसाला कोणाला फोन करत असेल ते अनिल वैद्य असतील. <laughs> सगळ्यात जास्त त्रास देतो. दररोज जवळजवळ दिवसातून अर्धा तास तरी माझं त्यांच्याशी बोलणं असतं. तर मी त्यांचे एक आभार मानतो की मी फक्त एकदा सांगितलं आणि ते यायला तयार झाले. न्यायमूर्तींना जास्त बोलायचं नसतं तरी त्यांना चिठ्ठी पाठवली. म्हणजे मी याच्या विरोधात आहे, मी चिठ्ठीच्या कधीही विरोधात असतो. कृपाल नेहमी चिठ्ठी पाठवतो, मी कधीच कोणाला चिठ्ठी नाही पाठवत. दुसरे गौतम भाऊ सोनवणे. का माहिती आहे, कांबळे साहेबांनंतर सगळ्यात जास्त, कांबळे साहेबांनंतर सगळ्यात जास्त माझ्यावर प्रेम केलं असेल तर माझ्या घरातले, तर माझी आई, माझी बायको, माझी मुलगी, भाऊ आहे, पण गौतम भाऊ सोनवणे यांनी माझ्यावर सर्वात जास्त प्रेम केलंय, तर त्यांचे मी आभार मानतो. मी कधी चुकलो, कधी काय लाईन एडी वाकडी गेली तर मला सगळ्यात पहिले फोन करतात ते गौतम भाऊ सोनवणे करतात. ते मला नेहमी बोलतात भाजपशी किंवा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात बोलू नको. मी बोललो, साहेब सत्ताधाऱ्यांशी विरोधात बोलायला साहेबांनी पेपर चालू केलेला आहे, त्यामुळे मी नेहमी तसंच वागतो आणि मी नेहमी तेच करतो, कृपाला आवडत नसलं तरी. इथे काही व्यक्ती बसलेत. काल मी एका संस्थेच्या कार्यक्रमात गेलो, तिथले अध्यक्ष मला नेहमी बोलतात, बबनराव असते ना त्यांनी भाजपच्या जाहिराती घेतल्या नसत्या, तू घेतलं बरोबर नाही. मी बोललो, साहेब बबनराव आहे ना बबनराव, हे जादूगर होते, जादूगर, हवेत हात फिरवायचे आणि पैसे काढायचे, मी जादूगर नाही.
मी एक सामान्य रिपब्लिकन कार्यकर्ता आहे. बघा, मी आत्ता पण बोलतो, मी जन्माने रिपब्लिकन आणि मरेपर्यंत रिपब्लिकन. मी पार्टी चेंज करणार नाही. म्हणजे आम्ही मानतो आम्ही रिपब्लिकन आणि त्यासाठी आम्ही जर नेता कोण मोठा असेल आपल्या समाजातला तर आठवले साहेबांना आम्ही मानतो. तिथे सोना कांबळे सगळ्यात जास्त बोलत आहेत, त्यांनाही माहिती आहे मी आमचं आठवले साहेबांवर प्रेम आहे. आता डावखरे साहेब इथे येऊन गेले. डावखरे साहेबांचे मला काय सांगायचं वाटतं की जेव्हा कांबळे साहेब वारले, जवळजवळ 8:30 8:45ला आठवले साहेब दिल्लीवरून आले, तेव्हा त्यांना अग्नी दिले. तर डावखरे साहेब एकमेव असे आमदार होते, ते मला बोलले राजकारण बाजूला, आपले घरचे संबंध आहेत, घरचे संबंध कधीच तुटणार नाहीत. मी त्यांना बोललो नाही, तसेच राहतील. मग मी ते भाजपमध्ये असले तरी ते माझे मित्र आहेत आणि माझे मोठे भाऊ आहेत. मी हे डावखरे साहेब नसतानाही सांगतोय, असताना तर सांगितलंच असतं, पण नसतानाही सांगतोय. समोर बसलेले विवेकानंद निकाळे आणि विद्याधर वाघमारे ह्यांचे मी आभार ह्याच्यासाठी मानेन की जेव्हा कांबळे कुटुंबावर कधी दुःखाचं जर का सावट असेल ना, ते दोघे नेहमी माझ्याबरोबर असतात. आणि मला माहिती आहे की ही दुनिया जरी माझ्या विरोधात गेली ना तरी ते दोघे माझ्या विरोधात बाजूने असतात. तर त्यासाठी त्यांचा आभार. त्याचबरोबर ND More पण बसलेले आहेत, त्यांचं मी जास्त बोलणार नाही, पण या दोघांचे मी जास्त, ND More साहेबांचे आभार. त्यांच्या बाजूला किशोर कांबळे साहेब बसलेले आहेत. किशोर कांबळे पण ACJP पासून आमच्या बरोबर आहेत. 2005ला त्यांनी बबन कांबळेंना ACJPचा अवॉर्ड दिलेला.
आज हा अतिशय स्मरण करण्याचा आणि सम्राटला पुढे नेण्याचा असा कार्यक्रम आहे मला वाटतं. कृपालने अतिशय चांगल्या शब्दामध्ये आपले विचार मांडले. माझ्याशी बबन कांबळेंचा पण त्या काळामध्ये संबंध होता, संपर्क होता, पण ते काही आमच्या हाताला लागले नाही. पण कुणाल आणि कृपाल आमच्या बरोबर आहे, म्हणजे आम्ही त्यांच्या विचाराशी एकमत पण आहोत. आणि माझं भाग्य आहे की या शहरामधले अनेक आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते जे आहेत हे अनेकांशी माझे अतिशय जिवलग नातं आहे, खूप जवळची मैत्री आहे आणि माझ्याबरोबर ते अतिशय विश्वासाने माझ्यासोबत आहेत. अनेक बुद्धविहारामध्ये देखील माझा अगदी ज्याला म्हणता येईल की संचार असतो, त्या ठिकाणी हक्काने मी जातो आणि त्या सगळ्या मंडळींशी माझा अतिशय चांगली ज्याला म्हणता येईल वेवलाईन, आणि त्याचं कारण कुठेतरी माझ्या पूर्वजांमध्ये लपलेलं आहे असं मला वाटतं.
सांगायचं तात्पर्य आपल्याला सांगू इच्छितो की आपण प्रत्यक्ष बाबासाहेबांनी लिहिलेली बाबासाहेबांना पाहिलं नाही. आपल्यातली बरीच मंडळी मला दिसतात, मला नाही वाटत एखाद्याने कोणी पाहिलं असेल, पाहिले असेल ते चांगली गोष्ट आहे. पण बाबासाहेबांना आपण पाहिलं ते बाबासाहेबांच्या लेखणीतून, त्यांच्या विचारातून आणि वाणीतून. बाबासाहेबांचे आपण पेपर पाहिले, बहिष्कृत भारत, जनता, मूकनायक आणि शेवटी शेवटी आपल्याला जर थोडं थोडं शिकाय कळाय मिळालं ते 1956 साली बाबासाहेबांनी प्रबुद्ध भारत सुरू केला. ती बाबासाहेबांची प्रबुद्ध भारतातली अग्रलेख किंवा बाबासाहेबांची माहिती. त्याच्यानंतर थोडं थोडं शिक्षणात किंवा कॉलेजमध्ये औरंगाबादच्या मिलिंद कॉलेजला शिक्षण घेत असताना थोडं थोडं जाणवत होतं की मराठा पेपर लिहित होत, मराठा पेपर होता आणि त्या काळात सम्राट त्या पेपरमध्ये आचार्य अत्रे काही लेख लिहित होते, ते वाचली. पण ज्यावेळेस बाबासाहेब गेल्यानंतर त्यांनी जी एकंदर 14 अग्रलेख सतत लिहिली ते वाचल्यानंतर मग लेखणी आणि पत्रकारिता काय असते शिक्षण घेत असताना समजलं. पण शिक्षण घेऊन ज्यावेळेस न्यायाधीश झालो, आमचे मित्र बबनरावजीला नवा काळामध्ये काम करत असताना आम्ही पाहिले, त्यावेळेस आम्ही न्यायाधीश होतो, पण मुंबईलाच राहत असल्यामुळे बबनरावजी आमचे मित्र.
सम्राट म्हणजे वैचारिक स्ट्राईक करणारी एक मशीन गन, आणि ही वैचारिक स्ट्राईकची मशीन गन आमचे आदरणीय धाडशी शूरवीर भीमसैनिक बबनराव कांबळे यांनी बसवलेली. त्यांच्याप्रती मी आदर व्यक्त करतो, आदरांजली व्यक्त करतो. 2003ला मी पुण्याला न्यायाधीश होतो, त्यावेळी पहिल्यांदा आमची भेट झाली आणि मग तिथून जो भेटीचा सिलसिला सुरू झाला. मग 2004ला मी इथे हाजी अलीला इथल्या न्यायालयामध्ये होतो, हाजी अलीच्या क्वार्टरला राहायचो, त्यावेळी आमच्या भेटी व्हायच्या. मी लेख लिहायचो, मी न्यायाधीश होतो तरी लेख लिहायचो. तिथे हाजी अलीच्या क्वार्टरला जे अधिकारी असायचे आपले, तर त्यांच्याकडे आम्ही एक महिना मी स्वतः पेपर लावून द्यायचो त्या व्हेंडरला सांगून, आणि एक महिनापर्यंत त्याच्याशी चर्चा करून पुढच्या महिन्यापासून त्यांना ते पेपरची चव लावून कंटिन्यू करायचो. तर असं आमचं काम होतं. मध्ये मध्ये भेटी व्हायच्या.
लोकांपर्यंत तळागाळात पोचण्यासाठी सम्राट पत्रकाच्या माध्यमातून जे काय कार्य होतं आहे ते बबनरावांनी खूप चांगल्या पद्धतीने पार पाडलेले आहे. त्यांच्या हाताखाली नवनवीन पत्रकार तयार झाल्या आणि त्या पत्रकारांमुळे प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक भागामध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये सम्राट लोक वाचतात आणि त्यातल्या त्यात बहुजन समाजाचे लोक सम्राट वाचतात आणि त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार हे रुजले जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि जे सर्वच आपले महामानव, त्यांचे जे विचार आहेत ते विचार तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं खूप चांगलं असं माध्यम हा सम्राट पत्रक आहे. आणि ह्या पत्रकाद्वारे आम्ही रोज वाचल्यानंतर आमच्यामध्ये रोज जागृती होते की आम्हाला कुठल्या दिशेने जायचं आहे, कसं जायचं आहे. आज अख्ख्या जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, तथागत भगवान गौतम बुद्धांचे विचार याची अत्यंत गरज आहे, कारण जगामध्ये सर्वीकडे युद्ध चालू आहे आणि ते युद्धाला फक्त बुद्ध थांबवू शकतात आणि बुद्धांचे विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडल्यामुळे हे सम्राट आज तोच वारसा घेऊन पुढे चालत आहे आणि हा वारसा यांनी असाच जपावा अशी मी इथं विनंती करेन की बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभाचा माजी पर्यटन प्रमुख आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कल्याणकारी मित्रमंडळाचा उपाध्यक्ष या नात्याने मी सम्राट पेपर वाचतो आणि मी ह्या पत्रकामधून जे काय गोष्टी येतात ते आमच्या इथे डिस्कस करून लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
आज कृपाल सातत्याने काम करत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय उत्तम पद्धतीने काम करतोय. त्यांनी जिकडे जिकडे गेले त्या त्या ठिकाणी मित्रच जोडत गेला आहे. आणि निश्चितपणे कुणाल हा मंत्रालयाच्या आवारामध्ये कधीही म्हणजे कुठल्याही कितीही सिनियर मंत्री असला किंवा कितीही सिनियर अधिकारी असला तरी एक पत्रकारितेचं वचक किंवा कुठल्याही गोष्टीचा अभ्यास ज्याला म्हणतो तो आज त्याच्या माध्यमाने दिसून येतो. आपल्या वडिलांचा वारसा खरं तर जपणं काय असतं, टिकवणं काय असतं याची कल्पना मला आहे, कारण अपेक्षा लोकांच्या भरपूर असतात. आज जे वडिलांनी केलं आहे तेवढंच काम हे मुलांनी केलं पाहिजे, हे एक स्वाभाविक अपेक्षा समाजाची मुलांकडे असते, पण ते यशस्वीपणे आपण दोन्हीही भाऊ जपतायत आणि ते वाढवण्याचं काम करतायत. ते वाढवणंही तेवढंच कठीण आहे, त्याच्यामुळे ते करण्याचं काम आपल्या हातून होतं आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांना, दोन्ही भावांना आणि समस्त कांबळे परिवारांना, सम्राट परिवाराला मनापासनं मी अभिनंदन करतो.
आज कालकथित बबनराव कांबळे यांचा तिसरा स्मृतिदिन. मी पुण्याहून आहे, दत्ताबरोबर आलोय आणि मला निमंत्रित केलंय कुणाल सरांनी. मी आता तुम्हाला जे आता सादर करणार आहे तो बबनराव कांबळे यांच्या कारकिर्दीचा आढावा आहे.
अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. दिवसा मागून दिवस चालले, दिवसा मागून दिवस चालले, येती तरी आठवणी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. महामानवांना गुरुजन मानून सुविचाराचे करून आचरण. महामानवांना गुरुजन मानून सुविचारांचे केले आचरण. दारदार आपुल्या लेखणीतून दिले विचारता यांचे पटवूनी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. तथागतांची अमृतवाणी, तथागतांची अमृतवाणी, भीमरायाची विचार सरणी, भीमरायाची विचार सरुणी. इतरांनाही कळावी म्हणून झटलात रात्रंदिनी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. विचार तुमचे पटले सकला, विचार तुमचे पटले सकला, भीमसैनिक मग पेटून उठला. भीमसैनिक मग पेटून उठला. भीमसैनिक मग पेटून विठला. निर्भय बनला तोही केवळ, निर्भय बनला तोही केवळ तुमच्याकडे पाहुनी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी. अहो साहेब आम्ही राहू सदैव तुमचे ऋणी.